उत्सवाच्या निमित्तानं कोकणामध्ये गेलेले मुंबईकर आता गणपती विसर्जनाच्या नंतर परतीच्या प्रवासाला लागलेत. कोकणामधील रेल्वे स्थानकं प्रवाशांनी फुलून गेलेली आहेत. konkan railway, ST आणि खाजगी बस तसंच खाजगी गाड्यांनी कोकणवासीय मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी sadashiv lad यांनी.
दिवसाच्या गणपती विसर्जनानंतर chakarmany जे आहेत ते परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत. मी सध्या kudal railway स्थानकावर आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं असेल तर मोठ्या संख्येने chakarmany जे आहेत ते त्यांची गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशीच गर्दी sindhudurg जिल्ह्यातील सर्वच रेल्वे स्थानकावर आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच रेल्वे स्थानकं असतील, बस स्थानकं असतील जी आहे ते गर्दीने फुलून गेल्याचं चित्र सध्या कोकणात पाहायला मिळत आहेत. आता kudal railway स्थानकावर जर पाहिलं असेल तर लोकमान्य टिळक टर्मिनसला जाणारी ही जी गाडी आहे या गाडीसाठी मोठी गर्दी जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. अशीच गर्दी कुडाळ असेल, sawantwadi असेल, kankavli असेल या सर्वच रेल्वे स्थानकावर पाहायला मिळते आणि मोठ्या संख्येने chakarmany जे आहेत ते आपल्याला परतीच्या प्रवासाला लागलेले पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन परेश सह sadashiv lad, ABP Majha, Kudal, Sindhudurg.